नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या गोल्ड अँड सिल्वर इन्व्हेस्टमेंटच्या डे 9मध्ये. तर आजच्या 9व्या भागामध्ये आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. तर आज आपण शिकून घेणार आहोत की नेमकं सोनं आणि चांदीमध्ये आपल्याला टॅक्स कशा प्रकारे लागत असतो, कशा प्रकारे तुम्ही टॅक्स भरला पाहिजे आहे, कोणकोणत्या गोष्टीवर कशा प्रकारे टॅक्स लागतो, एकदम डिटेलमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. प्रत्येक टॉपिकवर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आता शिकवणार आहे आणि शिवाय मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की नेमकं तुम्ही टॅक्स कशा प्रकारे वाचवू शकत आहात. मध्ये मध्ये त्या त्या टाईपमध्ये मी तुम्हाला सांगत राहणार आहे, म्हणून व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. हा जो काही व्हिडिओ आहे तुमचे टॅक्समधले हजारो रुपये जे काही ते वाचवू शकतो आहे, तर म्हणून व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा. आणि जेव्हा पण तुम्ही सोनं विकशाल किंवा जेव्हा पण तुम्हाला टॅक्स भरायचा असणार आहे तेव्हा तुम्ही या सर्व गोष्टींचा चांगल्या प्रकारे वापर करा, जेणेकरून की तुमचे भरपूर सारे पैसे वाचू शकता आहेत. सो let's go, आता आपण एक एक गोष्ट बघूया की नेमकं टॅक्स कशा प्रकारे लागतो आणि आपण कशा प्रकारे तो टॅक्स वाचवू शकतो आहे. सगळ्यात पहिलं आता जे पण कॅपिटल गेन्स इथं लागतं, जे पण सोन्या आणि चांदीवर जो टॅक्स लागतो त्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक लागतो तुमचा LTCG आणि दुसरा आहे STCG. असे दोन प्रकारचे टॅक्स आहेत. जर समजा तुम्ही जर जे काही सोनं आहे ते जर समजा तुम्ही जर 24 महिन्याच्या आत जर विकलं तर तुम्हाला short term capital gains tax लागतो, ज्याला आपण STCG असं म्हणतो. आणि जर समजा तुम्ही जर 24 महिन्याच्या नंतर जर सोनं जर विकलं तर तुम्हाला LTCG लागत असतो, म्हणजेच long term capital gains tax. So ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. म्हणून तुमचं जे काही बिल आहे ना त्यावर तारीख लिहिलेली असते, म्हणून ते बिल काळजीपूर्वक जपून ठेवायचं आहे, कारण त्यानुसारच टॅक्स लावला जातो. तर म्हणून बिल जे काही ते नीट जपून ठेवायचं, त्यानुसार तुम्हाला टॅक्स जो काही तो लागणार आहे. म्हणजे 2 वर्ष, 24 महिने म्हणजे 2 वर्षाच्या आत जर तुम्ही जर विकलं तुम्हाला short term capital gains tax लागणार आहे. आणि जर समजा 2 वर्षानंतर जर तुम्ही जर विकलं कधी पण तर तुम्हाला long term capital gains tax लागणार आहे. आता हा किती लागतो तर मी तुम्हाला सांगतो. STCG जर बघितला ना तर 24 महिन्याच्या आत जर लागलं तुम्हाला सोन्या चांदीवर टॅक्स लागणार आहे, दोनांवर पण सेम आहे. तर जो पण तुमचा प्रॉफिट झालेला आहे त्यावर टॅक्स लागतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही 1 लाख रुपयाचं सोनं खरेदी केलं होतं आणि त्या 1 लाख रुपयाच्या सोन्याची किंमत 1.5 लाख रुपये झाली समजा 2 वर्षांच्या आतमध्ये, तर 1.5 लाख रुपये त्याची किंमत झाली आहे, तर त्याचे काही 50,000 रुपये आहेत ना वरचे, त्यावर फक्त टॅक्स लागणार आहे. जो पण तुमचा प्रॉफिट आहे त्या 50,000 रुपयावर टॅक्स जो काही तो लागणार आहे. आणि जो पण तुमचा इन्कम टॅक्सचा स्लॅब आहे ना त्यानुसार तुम्हाला टॅक्स लागत असतो. इन्कम टॅक्सविषयी तुम्हाला माहिती असणार आहे, पण तुम्हाला गुगलवरून पण भरपूर सारे इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तुमच्या स्लॅबनुसार तुम्हाला टॅक्स लागणार आहे. यामध्ये तुम्हाला 3 लाख रुपयापर्यंत सूट पण मिळते, म्हणजे 3 लाख रुपयापेक्षा कमी जर तुमची जर इन्कम जर असेल तुम्हाला 0 टॅक्स लागतो. सो ती पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. 3 लाख रुपयापेक्षा जास्त ज्यांचं इन्कम आहे ना त्यांना फक्त इथं टॅक्स लागत असतो. म्हणजे वर्षाला तुमची जर इन्कम जर 3 लाख रुपयाच्या वर असणार आहे तर मग तुम्हाला मग कोणाला 5% लागतो, त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर कोणाला 12% लागतो. त्याच्याप्रमाणे तुमच्या स्लॅबप्रमाणे तुम्हाला त्याचा टॅक्स जो काही तो लागत असतो 2 वर्षाच्या आत जर तुम्ही विकलं तर. जर समजा तुम्ही जर लॉंग टर्ममध्ये विकलं म्हणजे तर 2 वर्षाच्या नंतर तुम्ही कधी पण जर विकलं तर तुम्हाला Long term capital gains tax लागत असतो आणि तो आहे 12.5%. जो पण तुमचा नफा आहे, म्हणजे जो पण तुमचा प्रॉफिट आहे, समजा तुम्ही 1 लाख रुपयाला खरेदी केलं, 1.5 लाख रुपयाला जर विकून टाकलं 3 वर्षानंतर, तर तुम्हाला जे काही ते 50,000 रुपये आहे त्या 50,000 रुपयावर 12.5% तुम्हाला कर जो काही तो लागत असतो. सो 12.5% तुम्हाला त्यावर फ्लॅट कर लागणार. तुम्ही पण 2 वर्षानंतर विका, 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर कधी पण जर विकलं, जेवढा पण तुमचा प्रॉफिट झालेला आहे त्यावर तुम्हाला 12.5% टॅक्स जो काही तो लागत असतो. तर हे झाले दोन महत्त्वाचे टॅक्स. तर STCG आणि LTCG हे दोन महत्त्वाचे टॅक्स आहेत. आता याच्यामध्ये आपण सोवरन गोल्ड बॉन्ड जे काय आहे त्यामध्ये टॅक्समध्ये सूट असते तुम्हाला, त्याविषयी पण मी तुम्हाला सांगून देतो. त्या टाईमला पण मी सांगितलेलं आहे. तुम्ही जर सोवरन गोल्ड बॉन्डचा व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर एकदा बघून घ्या, त्याची पण जी काही लिंक आहे मी तसं चॅटबॉक्समध्ये देऊन टाकेल. तर दरवर्षी जे पण तुम्हाला व्याज मिळत असतं ना सोवरन गोल्ड बॉन्ड्सवर, ते जे काही 2.5% जे तुम्हाला व्याज मिळतं सरकारकडून, त्यावर इन्कम टॅक्स लागू होत असतो. ठीक आहे. पण त्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, जो पण तुम्ही सोवरन गोल्ड बॉन्ड जर जो पण तुम्ही खरेदी केलेला आहे त्याची जी पण मुदत आहे, 8 वर्ष त्याची मुदत असते. सो त्याची जी पण मुदत असणार आहे तोपर्यंत तुम्ही जर तो धरून जर ठेवला, म्हणजे तो जर होल्ड केला आणि जेव्हा त्याची मुदत संपली तेव्हा तुम्हाला गव्हर्नमेंट ते पैसे परत देणार आहे, जे पण आहे ते. मॅच्युरिटीपर्यंत तुम्ही जर ठेवला तर तो जो पण तुमचा पूर्ण प्रॉफिट होणार आहे तो पूर्ण टॅक्स फ्री असतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची. कोणी कोणी तुम्हाला डायरेक्टली हे सांगतं का सोवरन गोल्ड बॉन्ड्सवर टॅक्स लागत नाही, तर टॅक्स तिथं पण लागतो. जर तुम्ही जर मॅच्युरिटीच्या आधी जर विकून टाकले ते तर तुम्हाला टॅक्स लागत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. म्हणून जास्त करून तुम्हाला मॅच्युरिटीपर्यंत ठेवायची. तसं पण त्यामध्ये काही रिस्क नाही, कारण गव्हर्नमेंटची तिथं हात आहे, त्यानंतर RBI पण आपल्यासोबत आहे, म्हणून मॅच्युरिटीपर्यंत जास्त करून तुम्हाला ठेवायचे. त्याच्या आधी तुम्ही जर विकलं तर तुम्हाला 2.5% जे पण तुम्हाला व्याज मिळालेलं आहे त्यावर तुम्हाला टॅक्स लागत असतो. त्यावर टॅक्स कसा लागतो, समजा तुम्ही 5 वर्षानंतर कधी पण जर विकले सेकंडरी मार्केटमध्ये तुम्हाला LTCG लागत असतो, जो पण long term capital gains tax आहे तो तुम्हाला लागत असतो. ठीक आहे. आणि 2 वर्षाच्या आत जर विकलं तर मग तुम्हाला STCG लागणार आहे, सिम्पल, जसं आपण मागं बघितलं. सो तुम्हाला जर पूर्ण टॅक्स फ्री जर करायचं असेल ही इन्कम सोवरन गोल्ड बॉन्ड्सचं, तुम्हाला मॅच्युरिटीवर विकावं लागणार. जी पण तुमच्या बॉन्डची मॅच्युरिटी आहे 2025ला आहे, 2026ला आहे, 27ला आहे, 30ला आहे, त्या टाईमला मॅच्युअर झाल्यावरच तुम्हाला सेल करावं लागणार आहे. गव्हर्नमेंट डायरेक्टली तुम्हाला पैसे देऊन टाकेल, त्यावर कोणताही टॅक्स लावला जात नाही, म्हणजे बिलकुल झिरो टॅक्स असतो. पूर्ण जो काही प्रॉफिट आहे आपल्या खिशामध्ये येऊन जातो. जास्त करून तुम्हाला मॅच्युरिटीपर्यंत ठेवायची ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर GSTचे आपण अजून जर काही नियम बघितले की नेमकं GST काय लागतो, तर फिजिकल गोल्ड किंवा सिल्वर जेव्हा पण तुम्ही खरेदी करता तेव्हा तुम्हाला 3% GST द्यावा लागतो. मी फिजिकल गोल्ड आणि सिल्वर कसं खरेदी करायचं यावर पण एक वेगळा व्हिडिओ बनवला, त्यावर पण तुम्हाला सांगितलेलं होतं.
3% GST लागतो. म्हणजे तुम्ही जर 1 लाख रुपयाचं जर सोनं खरेदी केलं, 3,000 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यावे लागतील, तर तुम्हाला 1,03,000 रुपयाला ते सोनं मिळेल. तर ही गोष्ट आहे. आणि जे पण त्यावर मेकिंग चार्जेस लागतात ना, त्यावर पण 5% GST लागत असतो. समजा तुम्ही 1 लाख रुपयाचं सोनं खरेदी केलं, त्यावर जर 10,000 रुपये जर मेकिंग चार्जेस आहे, तर त्या 10,000 रुपयावर 5% म्हणजे 500 रुपये तुम्हाला GST तिथं द्यावं लागेल आज. म्हणजे 3,000 रुपये तो 3 टक्क्याचा GST आणि 500 रुपये हे, म्हणजे टोटल 3,500 रुपये तुम्हाला टॅक्स लागेल 1 लाख रुपये मागे फॉर एक्झाम्पल. तर अशा प्रकारे फिजिकल गोल्ड किंवा सिल्वर तुम्ही खरेदी केल्यानंतर तुम्हाला टॅक्स लागतो. जे पण बाकीच्या गोष्टी आहेत, समजा gold ETF आहे किंवा SGP आहे, यावर तुम्हाला GST नाही लागत आहे. गोल्ड म्युच्युअल फंडमध्ये पण तुम्हाला GST लागत नाही. फक्त एक गोष्ट आहे का, जे पण तुम्ही फोनपे, गुगल पे जे त्याच्यावरून जर तुम्ही जर समजा सोनं जर खरेदी केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला 3% GST लागत असतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची. ही गोष्ट तुम्हाला कित्येक लोकांना सांगत आहे, ही गोष्ट नीट लक्षात ठेवायची. म्हणून डिजिटल गोल्ड खरेदी नाही करायचं आहे. नेहमी आपल्याला काय करायचं आहे, gold ETF आणि सोवरन गोल्ड बॉन्ड्समध्ये जास्त करून इन्व्हेस्टमेंट करायची आहे. फोनपे, गुगल पेवरून जर तुम्ही खरेदी केलं, तुम्हाला 3% GST तर द्यावा लागतो. ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जो पण तुमचा नफा मिळालेला आहे, तुम्हाला ITRमध्ये कॅपिटल गेन्स नावाचं एक सेक्शन असतं, त्यामध्ये तुम्हाला टाकावं लागतो. कारण हे सर्व कॅपिटल गेन्स आहेत. ही तुमच्या ॲक्च्युअलमध्ये इन्कम नाही आहे, तर ही सर्व कॅपिटल गेन्स आहे. आणि तुमच्या इन्कम टॅक्सच्या स्लॅबनुसार जे पण आहे तुम्हाला तिथं टॅक्स लागणार आहे. सो कॅपिटल गेन्समध्ये जेव्हा पण तुम्ही ITR file करशाल तेव्हा तुम्हाला तिथं टाकायचं. आणि 3 लाख रुपयापेक्षा कमी जर तुमची इन्कम आहे तर तुम्हाला कोणताही टॅक्स लागत नाही. तसं मी आधी पण सांगितलेलं, ती पण गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर अजून एक महत्त्वाचे नियम मी तुम्हाला काही काही नियम सांगतो. गिफ्टचं नेमकं काय नियम आहे, कित्येक लोकांना यामध्ये कन्फ्युजन असतं, ते पण मी एकदा क्लिअर करून देतो. नातेवाईकांकडून तुम्हाला जर एखादं जर सोनं जर मिळालेलं आहे, ते पूर्ण टॅक्स फ्री असतं. आपल्या घरातले कोणी आहे, नातेवाईक आहे जवळचे, त्यांनी जर तुम्हाला जर सोनं जर दिलं, ते पूर्ण टॅक्स फ्री असतं. ज्यावर पण तुमचा नफा काय झालेला आहे तो पूर्ण टॅक्स फ्री असतो. ही गोष्ट पहिले लक्षात ठेवायची. नॉन रिलेटिव्ह कोणी आहे, तुमचा मित्र आहे, कोणी आहे, त्यांनी जर तुम्हाला जर सोनं जर खरेदी केलं, 50,000 रुपयापर्यंत टॅक्स फ्री असतं. 50,000 रुपयाच्या वरचं जर त्यांनी जर तुम्हाला जर सोनं जर दिलं तर त्यावर टॅक्स जो काही तो लागत असतो. ते तुमच्या इन्कममध्ये तुम्हाला दाखवावं लागतं, तुमच्या स्लॅबप्रमाणे मग तुम्हाला टॅक्स लागतो. तुमच्या इन्कम टॅक्स जो पण तुमचा स्लॅब आहे त्याप्रमाणे तुमचा टॅक्स लागतो. तुम्ही गिफ्टचा पण ॲक्च्युलीमध्ये यूज करू शकता आहात, कारण 50,000 रुपयापर्यंत आपण कोणाला पण जर दिलं कोणताही टॅक्स तुम्हाला लागणार नाही. बघा, तुम्ही 50,000 रुपयाचं सोनं जर विकलं तर तुम्हाला टॅक्स लागणार आहे, बट ते जर तुम्ही जर समजा कोणाला गिफ्ट केलं तर टॅक्स नाही लागणार. ही गोष्ट लक्षात ठेवायची. याचा पण तुम्ही यूज करू शकताय खूप चांगल्या प्रकारे टॅक्स वाचवण्यासाठी. मी तुम्हाला लास्टला सांगणार पण आहे कशा प्रकारे याला करायचं आहे. वारशाने जे पण तुम्हाला सोनं मिळालेलं आहे त्यावर LTCG जो काही तो लागू होतो, बट मूळ जे काही खरेदी वर्ष आहे त्यापासूनच तो जो काही पकडला जात असतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यावर पण LTCG लागत असतो, जवळपास 12.5% जो पण LTCG मी तुम्हाला सांगितलेला आहे तो लागत असतो, जर तुम्हाला वारशाने जर मिळालेला असेल. पण जे पण तुम्ही ट्रान्सफर करता आहात एका नातेवाईकडून दुसऱ्या नातेवाईकाकडे, तुम्हाला कोणताही टॅक्स जो काही तो लागत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची.
म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही 1 लाख रुपयाचं सोनं खरेदी केलं, त्याची किंमत समजा 2 लाख रुपये झाली, ते 2 लाख रुपयाचं सोनं तुम्ही तुमच्या नातेवाईकाला जर दिलं त्यावर कोणताही टॅक्स नाही लागत आहे. तुमच्या नातेवाईकाला पण टॅक्स नाही भरावं लागणार, तुम्हाला पण नाही भरावं लागणार. ही गोष्ट लक्षात ठेवायची, त्याचा पण तुम्ही फायदा घेऊ शकता. आयात आणि कस्टमचे नियम काय काय आहेत ते पण लक्षात ठेवायचे आहेत. भरपूर लोक तुम्ही कित्येक वेळेला तुम्ही ऐकलेलं असणार आहे की एअरपोर्टवर कोणी सोनं घेताना तिथं पकडलं गेलेलं आहे, कोणाकडे इथं सोनं ठेवलं आहे, तिथं वेगवेगळ्या ठिकाणी सोनं ठेवलं असतं, कोणी पोटामध्ये, कोणी इकडं तिकडं वेगवेगळ्या ठिकाणी सोनं ठेवलं असतं, सोन्याची तस्करी चालू असते. तर त्याचे काय काय नियम आहेत ते पण एकदा आपण लक्षात घेऊ की जेणेकरून तुम्ही पण जर कधी जर गेले तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला पकडणार नाही तिथं. तर नातेवाईकाकडून तर ते ठीक आहे, ते तर टॅक्स फ्री असतं आपलं. प्लस जे काही कस्टमचे जे काही नियम असतात ना ते इथं हे राहिले आहेत, मी तुम्हाला सांगतो. कस्टमचे जे काही नियम काय काय आहेत की 50,000 रुपयापर्यंत जे पण तुमचे जे काही सोनं आहे ते तुम्ही ॲक्च्युलीमध्ये घेऊन ठेवू शकता. म्हणजे समजा तुम्ही जर दुबईला गेले सर, तिथं दुबईला आहे ना खूप स्वस्त सोनं मिळतं आहे, तुम्ही 50,000 रुपयापर्यंत जे काही सोनं आहे तुम्ही ॲक्च्युली आणू शकताय, तुम्हाला कोणताही टॅक्स त्याच्यावर काही लागणार नाही. ठीक आहे. जे काही महिला आहेत त्यांना 1 लाख रुपयांचं लिमिट आहे. सो 1 लाख रुपयापर्यंत जे काही सोनं आहे ते तुम्ही ऑलमोस्ट तिथं आणू शकताय, तुम्हाला कोणतेही कस्टम ड्युटी नाही लागत आहे, कोणताही टॅक्स नाही लागत आहे. त्याच्यावर जर तुम्ही जर आणलं, म्हणजे समजा एखादा व्यक्ती आहे, एखादा समजा पुरुष आहे, त्यांनी जर समजा 50 रुपयाच्या वर जर सोनं जर आणलं किमतीचं, तर तुम्हाला त्यावर कस्टम ड्युटी पण लागते आणि टॅक्स पण लागत असतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणून तुम्ही काय करायचं आहे की जे पण सोनं आहे तुम्ही 50 रुपयाच्यापेक्षा कमीच खरेदी करायचं आहे. जे पण लेडीज आहेत त्यांना जास्त लिमिट असते. ठीक आहे. तर तुम्हाला जे काही लेडीज आहे त्यांना 1 लाख रुपयाची लिमिट असते. तुम्ही 1 लाख रुपयाचे जे काही सोनं आहे ते समजा तिकडं खरेदी केलं आणि परत आणलं, तुम्हाला कोणताही त्यावर टॅक्स लागत नाही. पण त्याच्यावर जर तुम्ही जर आणलं 1 लाख रुपयाच्या वर तर तुम्हाला टॅक्स लागणार आहे. ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. आता याच्यामध्ये पुढचं काय आहे का जे पण मी जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे की ओके. त्यानंतर आपण आता हे बघू पुढचं की सोन्यावर कर वाचवण्यासाठी नेमकं तुम्ही काय काय स्मार्ट जे काही मार्ग आहेत ते. आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवायची, ही मेन गोष्ट आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही सोवरन गोल्ड बॉन्ड्स तुमच्यासाठी बेस्ट आहे. ज्यांना पण एकदम टॅक्स फ्री पाहिजे आहे ना, सोवरन गोल्ड बॉन्ड्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. त्यावर पण मी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही बघू शकता आहात पहिले. त्यानंतर तुम्ही कुटुंबाला सोनं गिफ्ट करू शकता आहात. तुम्ही जर गिफ्ट जर दिलं समजा त्यांना, ॲज अ गिफ्ट जर तुम्ही जर दिलं आणि परत समजा त्यांनी जर तुम्हाला देऊन टाकलं, त्यावर कोणताही टॅक्स लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ठीक आहे. त्यानंतर जे पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार आहात ते तुम्हाला नेहमी SGP आणि ETFमध्ये करायचं किंवा गोल्ड म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही करू शकता आहात, जेणेकरून की तिथं तुम्हाला GST जो काही तो लागत नाही. ETFमध्ये तुम्हाला तर टॅक्स जो काही तो लागणार आहे LTCG किंवा STCG, but तुम्हाला GST नाही लागणार ह्या गोष्टींमध्ये, तर GST तुमचा वाचून जाईल. म्हणून कधीही तुम्हाला डिजिटल गोल्डमध्ये किंवा फिजिकलमध्ये नाही खरेदी करायचं आहे, ETF किंवा सोवरन गोल्ड बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे.
बेसिक जे काही एक्झाम्शन मिळतं ना त्याचा पण तुम्ही वापर करू शकता आहात. मी तुम्हाला सांगितलं 3 लाख रुपयापर्यंत तुम्हाला जे काही इन्कम आहे तर तुम्ही जे काही इन्कम आहे त्याचा तुम्ही दाखवू शकता आहात. समजा तुमच्या घरामध्ये असा एखादा व्यक्ती जो समजा काही काम नाही करत आहे, त्याची काही इन्कम नाही, तुम्ही त्याच्या नावावर सोनं जे काही ते समजा खरेदी करू शकता, कारण त्याची ते काही इन्कम नाही. सो 3 लाख रुपयापर्यंत त्या व्यक्तीला सूट मिळून जाईल. तुमच्या घरामध्ये कोणी पण असणार 18 वर्षापेक्षा जास्त पाहिजे आहे ऑब्व्हियसली, तर त्यांना ॲक्च्युलीमध्ये सूट मिळून जाईल त्याच्यावर. समजा तुमची वाईफ आहे, ठीक आहे, तुमची तर इन्कम आहे पण तुमच्या वाईफची काही इन्कम नाही, ठीक आहे, त्यांच्या नावावर. सो तुम्ही तुमच्या वाईफच्या नावाने सोनं खरेदी करायचं, तुम्हाला 3 लाख रुपयापर्यंत कोणताही तिथं टॅक्स नाही, जे पण तुमचे पैसे वाढतील तुम्हाला कोणताही टॅक्स नाही लागणार आहे. किंवा तुमचे समजा वडील आहेत, आई आहेत, त्यांच्या नावाने पण तुम्ही खरेदी करू शकता आहात, तुम्हाला त्यावर पण कोणता टॅक्स नाही लागणार, कारण 3 लाख रुपयापर्यंत तुम्हाला पूर्ण एक्झम्पशन असतं. ही गोष्ट लक्षात ठेवायची, त्याचा पण तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करू शकता. पाचवी एक महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुम्हाला थोडंसं हे ॲडव्हान्स आहे तरी पण सांगतोय की, आणि हे भरपूर मोठे मोठे लोकं करतात, इवन जे काही मोठे मोठे जे कंपन्या आहेत ना ते पण हे करतात त्यांचं टॅक्स कमी करण्यासाठी. तर जे पण तुमचा लॉस झालेला आहे ना एखाद्या ठिकाणी, त्याला तुम्ही सेट ऑफ करू शकता आहात. म्हणजे कशा प्रकारे ही गोष्ट काम करेल बघा, आता नीट बघ. त्यामध्ये समजा 50,000 रुपये, समजा शेअर मार्केटमध्ये तुम्ही कुठं पैसे लावले होते, तुम्हाला समजा तिकडे 50,000 रुपये लॉस झालेला आहे ह्या वर्षी, आणि तुम्ही सोन्यामध्ये पैसे लावले, तुम्हाला तिकडे 50,000 रुपये प्रॉफिट झालेला आहे, ठीक आहे. किंवा समजा सोन्यामध्ये तुम्हाला समजा 70,000 रुपये प्रॉफिट झाला असं आपण मानू, तर जे पण तिकडं तो 50,000 रुपयाचा जो काही लॉस आहे ना तो तिकडं तुम्ही सेट ऑफ करू शकतात. सेट ऑफ केल्यानंतर तुम्हाला 70,000 रुपयाचा जो काही प्रॉफिट झालेला आहे सोन्यावर, तुम्हाला पूर्ण 70,000 रुपयावर तुम्हाला टॅक्स देण्याची गरज नाही, तर तुम्हाला फक्त 20,000 रुपयावर टॅक्स द्यावा लागेल, कारण तो जो काही 50,000 रुपये जे काय आहे ते तिकडं सेट ऑफ होऊन जाईल की बाबा तिकडं आमचा 50,000 रुपये लॉस झालेला आहे, इकडं आमचा 50,000 रुपये इकडं आमचा 70,000 रुपये प्रॉफिट झालेला आहे. सो सेट ऑफ करू शकता आहात. पण ते जे काही सेट ऑफ करण्यात जो पण तुमचा CA असणार आहे किंवा ज्या व्यक्तीकडून पण तुम्ही ते टॅक्स तुम्ही करता आहात त्या व्यक्तीला ती गोष्ट सांगायची का तुम्ही बाबा आमचा आहे ना तिकडं लॉस झालेला आहे, तर तुम्ही सेट ऑफ करून द्या, म्हणजे तुम्हाला टॅक्स जो काही तो कमी लागणार आहे. तुम्हाला जर समजा 50,000 रुपये जर प्रॉफिट झाला आहे तर तुम्हाला 1 रुपये पण टॅक्स देण्याची गरज नाही, कारण तिकडे 50,000 रुपये लॉस झाला, इकडे 50,000 रुपये प्रॉफिट झाला, दोन्ही पण सेट ऑफ होऊन जातील, तुम्हाला 1 रुपये पण टॅक्स देण्याची गरज नाही. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात ठेवू शकता आहात. ही गोष्ट भरपूर मोठे मोठे जे काही कंपनी आहे त्यासुद्धा यूज करतात. इवन जे काही धीरूभाई अंबानी होते त्यांनीसुद्धा ही गोष्ट खूप जास्त वापरत होते. म्हणजे ते काय करत होते, जे पण त्यांचा रिलायन्सचा प्रॉफिट झालेला आहे ते काय करायचे, ज्या पण कंपन्या लॉसमध्ये आहेत ना त्यांना ते खरेदी करायचे आणि दाखवून द्यायचे तिकडं का हां ती कंपनी आम्ही खरेदी केली होती, त्या कंपनीमध्ये एवढा एवढा लॉस झाला होता, ते लॉस आणि प्रॉफिटला ते सेट ऑफ करून देत होते आणि त्याच्यामधून त्यांनी खूप सारा जो काही टॅक्स आहे तो वाचवलेला आहे. ती गोष्ट तुम्हाला इव्हन गुगलला पण भरपूर साऱ्या ठिकाणी मिळून जाईल की त्यांनी भरपूर साऱ्या कंपन्या खरेदी केलेल्या आहेत, खूप सारा त्यांनी टॅक्स वाचवलेला आहे. नंतर त्या कंपन्या खरेदी केल्यानंतर त्यांना ते प्रॉफिटमध्ये घेऊन जायचे आरामशीर.
तर ही गोष्ट लिगली आहे बिलकुल, याच्यामध्ये काहीच मी तुम्हाला इलिगल नाही सांगत. जेवढे पण मी तुम्हाला मार्ग सांगतो आहे सगळे काही लिगल आहे गव्हर्नमेंटली, तुम्ही हे सगळं करू शकता. त्यानंतर सहावी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो आहे ते आहे सेक्शन 54F. हे सेक्शनबद्दल कित्येक लोकांना माहीत नसतं तसं. ही जी काही सेक्शन आहे ते आपल्याला काय सांगतं की जे पण तुमचं सोनं विकून जो पण तुमचा प्रॉफिट झालेला आहे ना, त्याचं जर तुम्ही जर घर जर खरेदी केलं किंवा घरामध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट जर केली तर तुम्हाला त्यावर कोणताही टॅक्स लागत नाही. मग तो किती पण तुमचा प्रॉफिट असो, जे पण तुमचा प्रॉफिट आहे, समजा तुम्ही 5 लाख रुपयाला सोनं खरेदी केलं होतं आणि 10 लाख रुपयाला समजा तुम्ही विकून टाकलं, तुम्हाला 5 लाख रुपये प्रॉफिट झाला आहे. तो जो काही 5 लाख रुपये प्रॉफिट झाला आहे तर जर तुम्ही जर घर जर खरेदी केलं किंवा घरामध्ये जर काही पैसे जर ते जर लावले, तुम्हाला कोणताही टॅक्स भरण्याची गरज नाही पडत. एकदम लिगली तुम्हाला पूर्ण टॅक्स फ्री तुमचा होऊन जातो ती गोष्ट. आता ही एक ॲक्च्युअलमध्ये एक मोठा टॉपिक आहे, याच्यावर तर तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल ना ते पण मला तुम्ही चॅटबॉक्समध्ये सांगू शकतात. याच्याविषयी काही काही नियम आहेत, 54F जो काही आहे त्याविषयी काही काही नियम आहेत, तुम्ही जर मला जर सांगितलं मी तुम्हाला तसं एक्सप्लेन करेल. त्यावर पण मी एक वेगळा व्हिडिओ बनेल, त्याच्यावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की चॅटबॉक्समध्ये सांगा, तर मी त्याच्यावर पण एक स्पेशल व्हिडिओ बनवेल ज्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की नेमकं हा जो काही नियम आहे तो नेमकं कशा प्रकारे काम करतो. याच्यामध्ये तुम्ही खूप सारा जो काही पैसा आहे तो तुम्ही टॅक्स आज तुम्ही वाचवू शकता आहात, कारण आपण घर तर खरेदी करत असतो आपण, ठीक आहे. त्याविषयी फक्त काही काही नियम आहेत ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेल. तसं तुम्हाला जर व्हिडिओ जर पाहिजे असेल त्याच्यावरती तर मला नक्की मला कमेंटमध्ये करा, ठीक आहे, ओके. त्यानंतर शेवटी एक महत्त्वाची गोष्ट ही आहे का जे पण तुम्ही खरेदी केले तर तुम्हाला जास्त करून लाँग टर्मसाठी खरेदी करायचं आहे. लाँग टर्मसाठी जर तुम्ही जर होल्ड केलं 2 वर्षापेक्षा जास्त तुम्हाला कमी टॅक्स लागणार आहे, फक्त 12.5% लागतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि जे पण तुम्ही खरेदी केलेलं आहे त्यावर बरोबर तुम्हाला जास्त करून ETF आणि SGBमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि या सर्व गोष्टींना एकत्रित जर तुम्ही जर केलं तर तुम्ही कायदेशीरपणे काम करून 0 टॅक्स तुम्ही भरू शकता आहात गव्हर्नमेंटला, म्हणजे तुम्हाला कोणताही टॅक्स भरण्याची गरज नाही पडणार गोल्ड आणि सिल्वरवर तुम्हाला जे पण प्रॉफिट होणार आहे तो. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओ जो का तो आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर नवीन असेल तर. हा जो काही व्हिडिओ आहे आपल्या तसं जी पण आपली पूर्ण कोर्स आहे गोल्ड अँड सिल्वर इन्व्हेस्टमेंटचा त्याचा 9वा भाग होता. आता 10वा जो काही आपला भाग असणार आहे त्यामध्ये आपण शेवटचा आपला तो भाग असणार आहे, त्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं आपण गोल्ड आणि सिल्वरमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटजी काय असणार आहे, किती रुपये आपण SIP केली पाहिजे आहे, किती काळासाठी केली पाहिजे आहे, कधी सोनं खरेदी केलं पाहिजे आहे, कधी विकलं पाहिजे आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये सांगणार आहे, जे आपलं शेवटचं सेशन असणार आहे. ज्यांनी पण याच्या आधीचे जर तुम्ही जर व्हिडिओ जर बघितलेले नसतील तर त्याची पण लिंक जी काही ती मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे पूर्ण प्लेलिस्टची. तुम्ही चॅनलवर जा, आपल्या प्लेलिस्टवर तिथं क्लिक करा आणि सर्व जे काही व्हिडिओ आहे तुम्ही बघू शकता. So thank you so much everyone. Here भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.